अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल. आपले आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी विश्वास ठेवा, निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि ती शक्ती तुम्हाला इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. स्वामी म्हणतात, आपण आपलं काम नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआप किनाऱ्याला लागतो. तोंडावर तिरस्कार करणारी माणसं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं जास्त घातक असतात. म्हणून अशा माणसांना ओळखून वेळीच सावध झालेले बरं असतं. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. स्वामी म्हणतात, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य होत नाही. आपल्या वागण्यातून, बोलण्यातून आणि कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगले घडते. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निसंकोच सोपवून आपल्याला विश्वासमुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी पुसतील. फक्त स्वामींना मनापासून हाक मारा, ते कधीच तुम्हाला एकटे सोडणार नाही. ते सदैव तुमच्या पाठीशी राहतील. प्रत्येक संकटात तुम्हाला मार्ग दाखवतील. स्वामी म्हणतात, ज्यांच्या खांद्यावर जबाबदारीचे ओझं असतात त्यांना प्रत्येक ठिकाणी वाकावंच लागतं आणि ते वाकणं म्हणजेच लाचारी किंवा कमजोरी नसते, तर कर्तव्यपोटी असलेल्या पवित्र भाव असतो. स्वामी भक्तांनो, सर्वांचं चांगलं व्हावं ही भावना ठेवावी. परमेश्वर तुमचं कधीच वाईट होऊ देणार नाही. मनातील सर्व वाईट विचार, नकारात्मक विचार काढून टाकून फक्त स्वामी नामाचा जप करूया, सर्व दुःख दूर होईल. स्वामी म्हणतात, देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव तुम्हाला माफ करेल, पण तुमचे कर्म नाही. फुंकर मारून तुम्ही दिवा विझवू शकता, पण अगरबत्ती नाही. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, या जगाकडून कधीच अपेक्षा करू नकोस आणि बाळा, माझ्याकडून कधीच अपेक्षा सोडू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. सर्व काही तुझ्या इच्छाप्रमाणे होईल, फक्त धीर सोडू नकोस. स्वामी म्हणतात, माझं नाव जरी तुझ्या मुखात आलं तरीही तुझ्या सर्व अडचणी मी दूर करेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा विश्वास आहे का? असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. कठीण परिस्थिती कितीही येऊ द्या, स्वामींचे नामस्मरण करा. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.